ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता महिपतच्या गुंडांनी केलेल्या मारहाणीत अर्जुनने तो सगळा video त्याच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केलेला असतो आणि ज्या वेळेस कोर्टात साक्षीची सुनावणी सुरू होते त्यावेळेस आता अर्जुनने महिपतचा तो हिंसेचा video आता कोर्टात दाखवलेला असतो आणि महिपतचा तो video बघून लगेचच जज हे महिपतला अटक करण्याचे आदेश देतात. आणि आता अर्जुनने साक्षीच्या विरोधात मोठा पुरावा दाखवून रविराजला तोंडावर आपटवत आता साक्षीची केस फिरवलेली असते आणि साक्षीच्या नरडीचा फास सावळलेला असतो. त्यामध्ये आता कुसुमताईच्या घरची लाईट आणि पाणी गेल्यामुळे आता अर्जुनने सायलीच्या प्रेमासाठी आता तिथे जनरेटरची व्यवस्था केलेली असते आणि पाण्याचा टँकरही आणलेला असतो. जेव्हा आता अर्जुन जनरेटर लावून कुसुमताईच्या घरी लाईट आणतो आणि इकडे पाण्याची व्यवस्था करून सर्वांना पाणी देतो, त्याच वेळेस आता सायलीने अर्जुनवरचा अबोला सोडलेला असतो आणि त्यामुळे अर्जुन खूप खुश झालेला असतो. पण जेव्हा महिपतचे गुंड त्या कुसुमताईच्या वस्तीत लाईट आणि जनरेटर आल्याचे बघताच तेव्हा त्यांना मोठा धक्का बसतो आणि लगेच त्या क्षणी येऊन ते गुंड तेथील लोकांना मारहाण करण्याचा प्रयत्न करू लागतात. तेव्हा घरात असलेल्या कुसुमताई आणि सायलीला ती आरडाओरड ऐकू जाते आणि आता दोघीही धावत पळत बाहेर येतात. तेव्हा आता लगेचच गुंड त्या वस्तीतील लोकांना मारत असलेले बघून बोट करत सायली त्या गुंडांना थांबवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ते गुंड सायलीकडे बघतात आणि म्हणतात की ही वस्ती काय तुझ्या मालकीची आहे काय? तेव्हा सायली म्हणते की ही वस्ती माझ्या मालकीची असो किंवा नसू, पण मी तुमची ही गुंडगिरी ऐकून घेणार नाही आणि सहनही करणार नाही. तेवढ्यात एक गुंड पुढे येत सायलीला म्हणतो की काय करशील तू? तर लगेचच असे म्हणत तो गुंड आता सायलीला मारण्यासाठी हात उचलतो. पण त्याच वेळेस अर्जुन तिथे त्या गुंडाचा हात पकडतो आणि लगेच त्या गुंडाला खाली पाडून बदबद बदडतो. तेव्हा आता महिपतचे दुसरे गुंड आता अर्जुनवर हल्ला करू लागतात, पण अर्जुन त्या सर्वांना कुत्र्यासारखे बदबद बदडतो. तर आता अर्जुनने ज्या गुंडाने सायलीला मारण्यासाठी हात उचललेला असतो त्या गुंडाला अर्जुनने कुत्र्यासारखी अवस्था करून त्याची भरपेट धुलाई केलेली असते. तेव्हा आता अर्जुन ऐकत नाही हे बघून लगेचच सायली पुढे येत अर्जुनला थांबवते आणि म्हणते की प्लीज अर्जुन सर, सोडा त्याला आणि शांत राहा. तेव्हा आता प्रेमाने सायली आपल्यासोबत बोलल्याचे बघून अर्जुनला मोठा आनंद झालेला असतो आणि त्या क्षणी ते गुंड तेथून पळत महिपतकडे येतात. तेव्हा आता त्या गुंडांनी महिपतला सगळी हकीकत सांगितलेली असती. ते ऐकून आता महिपतला मोठा धक्का बसतो.
महिपत म्हणतो की त्या वस्तीमध्ये लाईट आणि जनरेटर देऊन कोणी माझ्या पायावरती पाय ठेवला आहे आणि कुणाची हिंमत झाली, कोण त्या वस्तीकडे बघत खांबाकडे पाठ देऊन उभा आहे, त्याचे नाव मला समजलेच पाहिजे. आणि असे म्हणत आता महिपतने त्या गुंडांना सणासण कानाखाली मारलेले असतात. तेव्हा ते गुंड आता त्या वस्तीमध्ये कोण मदत करतो हे बघण्यासाठी गेलेले असतात. इकडे आता महिपतच्या गुंडांच्या त्या मारहाणीचा video आता अर्जुन हा साक्षीच्या हेरिंगमध्ये वापरणार असतो. तर इकडे आता रविराजने सुद्धा शिवानी जाधवचा video काढून घेतलेला असतो आणि आता दोघेही एकमेकांचे video घेऊन साक्षीच्या सुनावणीमध्ये आलेले असतात. तर आता साक्षीच्या सुनावणीला सुरुवात होती आणि लगेचच रविराज पुढे येऊन कोर्टाला सांगतात की जज, दीड तास साक्षी ही रिसॉर्टमधून बाहेर पडली होती, त्यावेळी ती दुसरी तिसरी कुठे नाही तर त्या मोकळ्या ग्राउंडवर गेली होती आणि तिथे तिला त्रास होऊ लागला. तेव्हा शिवानी जाधव नावाची मुलगी तिथे येऊन तिला साक्षीला भेटली आणि त्याचा हा video असे म्हणत आता लगेचच शिवानी जाधवच्या साक्षीचा तो video रविराज हे जजला दाखवतात आणि साक्षी ही खरंचच बाहेर ग्राउंडवर गेली होती हे आता रविराज सिद्ध करण्याचा प्रयत्न करू लागतात. रविराज म्हणतो की माय लॉर्ड, या साक्षीचे वडील देवासारखे माणूस आहात, दुसऱ्या लोकांची ते कायमच मदत करतात आणि या अशा वडिलांची मुलगी ही आश्रमात जाऊन त्या विलासचा खून कशी करेल, तेव्हा हा video बघा. आणि लगेचच रविराज म्हणतात की यांचे वडील देव माणूस आहेत, सामाजिक कार्य ते करतात, लोकांना मदत करण्याचे प्रयत्न करतात. त्यात अर्जुन पुढे येत रविराजला थांबवत म्हणतो की माझे वकील मित्र हा जे काही कोर्टाला सांगतायत ते सर्व खोटे आहे आणि खोटे बोलून ते कोर्टाचा अपमान करीत आहेत आणि एवढेच नाही तर कोर्टाच्या डोळ्यात धूळ फेकत आहेत. तेव्हा ते ऐकून आता सर्व कोर्ट अर्जुनकडे शांत नजरेने बघू लागते. अर्जुन म्हणतो की आत्ताच वकील मित्रांनी साक्षीच्या वडिलांना जी काही उपमा दिली आहे त्याच्या विरुद्ध साक्षीचे वडील आहेत. अहो ते सामाजिक कार्य करत नाही आणि लोकांना मदत करत नाही, तर या उलट ते समाजात गुंडगिरी फैलावून गुंडगिरी करतात आणि लोकांना त्रास देतात. तेव्हा रविराज म्हणतात की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुम्ही खोटं बोलतायत. तर अर्जुन लगेचच महिपतच्या गुंडांचा तो गुंडगिरी करण्याचा video आता कोर्टात दाखवतो आणि म्हणतो की ह्या महिपतच्या गुंडांनी एका वस्तीत जाऊन तेथील लोकांना मारहाण केली, तेथील लोकांची लाईट घालवली आणि पिण्याचे पाणीही बंद केलेत आणि हा महिपत आता तेथील लोकांची जागा बळकवण्यासाठी हे सर्व करून लोकांना त्रास देतोय. ही साक्षी रिसॉर्टमध्ये दारू पिऊन आश्रमात जाऊन विलासचा खून करण्याचा प्रयत्न करते. तेव्हा ते ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसतो तर आता लगेचच कोर्टासमोर महिपतचे ते सर्व पितळ उघडे झालेले असते आणि लगेचच जे जे महिपतला ताब्यात घेण्याचे आदेश देतात आणि म्हणतात की महिपतला आत्ताच्या आत्ता अटक करा आणि चौकशीचे आदेश जारी जारी करा. तर आता महिपतला अटक झाल्याचे बघून आता साक्षीला मोठा धक्का बसलेला असतो. तर रविराजच्या तोंडचे पाणी पळालेले असते आणि वस्तीतील जागा बळकवण्यासाठी महिपतने त्या वस्तीतील लोकांना मारहाण करून तेथील पिण्याचे पाणी बंद करून लाईटही बंद केल्याचे खरे सत्य आता रविराज समोर आलेले असते. तेव्हा आता महिपत देव माणूस म्हणणारा माणूस असा कसा करू शकतो आणि नक्कीच आपल्याला महिपतने वेड्यात काढलेले असून महिपत हा प्रख्यात आणि कुख्यात गुंड असल्याचे आता रविराज समोर आलेले असते. तेव्हा आता महिपत आणि साक्षीने मिळून शिवानी जाधवला बनवले की काय आणि आपल्या बाजूने खोटी साक्ष द्यायला भाग पाडले की काय, अशा विचाराने आता रविराजच्या डोक्यात थैमान घातलेले असते. तर लगेच अर्जुन म्हणतो की माझ्या वकील मित्रांनी जो शिवानी जाधव नावाच्या मुलीचा video बनवून आणलेला आहे ना, त्या मुलीला सुद्धा बनवून इथे पाठवलेले आहे आणि मी हे सुद्धा तुम्हाला समोर आणणार आहे. तेव्हा मला आता शिवानी जाधव या मुलीला कोर्टात आणण्याची परवानगी देण्याची आता अर्जुन जजला बोलतो आणि लगेचच जज हे शिवानी जाधवला कोर्टात आणण्याची परवानगी देतात. तेव्हा आता भर कोर्टामध्ये शिवानी जाधवला हजर करून शिवानी जाधव कशी खोटे बोलत होती आणि साक्षीने कसे तिला बनवून पाठवले हे सत्य अर्जुन कसे कोर्टासमोर आणतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.